नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक आणि माझ्यासोबत आहेत गुटले सर.
नमस्कार.
आणि त्याच्यानंतर भाऊ, तुमचं नाव? बालाजी खैरे. हे परभणीवरून आलेले शेतकरी आहेत. तर त्यांचे बरेचसे प्रश्न होते, तर ते त्यांचे प्रश्न न राहता सगळ्या महाराष्ट्रातले किंवा सगळ्या राज्यातले जे शेतकरी त्या सगळ्यांची हा प्रश्न आहे आणि त्याच प्रश्नाचं आपण उत्तर देणार आहे की आता समजा 9 बाय हा खालचा माझा मोठा प्लॉट जो आहे तो 8 बाय 5, म्हणजे 8 दोन सरांमधलं अंतर 8 आहे, दोन झाडांमधलं अंतर 5 फूट आहे आणि वरचा जो प्लॉट आहे तो वरचा प्लॉट आहे 9 बाय, सर पुढे या, 9 बाय 4चा आहे, बरोबर. म्हणजे हे हाय डेन्सिटी प्लांटेशन झाले हे, म्हणजे जुन्या काळातले 20 बाय 20 वरती फळ असायचे, हे एवढे हाय डेन्सिटी प्लांटेशन. आता तुम्हाला जास्त पीक पण घ्यायचंय आणि जास्त फळं पण घ्यायचंय, म्हणजे त्याला आधार द्यायला लागतो, तर तो असतो बांबू आणि तार. तर त्यांचा भाऊंचा प्रश्न होता, आल्या आल्या त्यांनी प्रश्न विचारला की नक्की तार बांबू कधी कोणत्या स्टेजमध्ये करायचा, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जर केला तर त्यात किती तारा किती ठेवायच्या, बांबू किती ठेवायची, बांबूची साईज किती ठेवायची, त्याचा खर्च किती येतो, या सगळ्यांची उत्तरं त्यांच्या हा त्यांचा प्रश्न आहे, पण सगळ्यांसाठी आम्ही सर आणि आम्ही आता त्याची उत्तरं देणार आहे तुम्हाला. सगळ्यात पहिले तार आणि बांबू केल्याने आपल्याला आता तुम्ही जर बघितलं, हे पूर्ण बघा, आता मी याच्यावरती पूर्ण लोड आहे, पण ह्या गल्लीमधून त्या गल्लीपर्यंत पूर्ण तुम्हाला दिसतंय, बरोबर. फक्त हे फक्त तार आणि बांबूमुळे शक्य झालं, कारण की झाडांना तो आधार मिळाला. आता पुढचा प्रश्न की तार आणि बांबू करताना मला जो खर्च आला एकरी, याचा खर्च मी पूर्ण काढला होता. एकरी 1.25 एकर आहे आपल्याला साधारणतः 1.25 एकरच्या आसपास. तर एकरी खर्च 78,000 रुपये आपण केला होता. म्हणजे बांबू जे आहे साधारणतः तुमचे 6 फुटाचे बांबू आपल्याला पाहिजे, बरोबर.
बरोबर.
तार जी आहे ती 8 आणि 10 गेज असतो, तर 10 गेजची वापरली तरी चालणार आहे. तर 2 तारा वापरल्या आपण, बघा इथं ही एक तार वापरली आहे आणि एक त्या बाजूला तार वापरली आहे झाडाच्या त्या साईडला, दोन्ही बाजूला 2 तारा वापरलेल्या आहेत. आणि बांबू पण तुम्ही जर बघितले ना, तर बांबू दाखवा इथं, बांबूचं अंतर जर बघितलं तर 1, 2 आणि 3, 5 म्हणजे 15 फुटावरती आपण बांबू बसवलेले, बरोबर, बांबू बसवलेले आहेत.
बांबू बसवले.
म्हणजे तारा दोन्ही बाजूला तारा आहेत, बरोबर. त्याच्यानंतर बांबू आहेत. तर हे सगळं नियोजन, हे सगळं 78,000 रुपये याचा पूर्ण खर्च येतो. हे झालं तुमचं पहिलं, बरोबर. किती फुटाचं बांबू, तारांचे गेज साईज हे पण तुम्हाला मी सांगितलं. गेज साईज तुम्ही 8 ठेवली तर ती जाड असते, 10 वापरली तरी चालणार आहे, 12 थोडीशी बारीक होऊन जाते. त्याच्याने काय होतं, या फांद्या आहे ना त्यांना कच काचून जातं, काचून जातं आणि बारीक असल्यामुळे हवा जर आली ते घासतात, बरोबर.
लोड येतो ना, घासता येते,
आणि दुसरी गोष्ट, आता याच्यातही मी आता अजून तुम्हाला भारत भाऊ पोरजेंचा एक व्हिडिओ मी बनवलेला होता, भारत भाऊ पोरजे.
बरोबर.
तर त्यांनी काय केलेलं आहे, म्हणजे आम्ही त्याच्यात अजून एक प्रयोग केला, तो मी वरच्या ह्याच्यात करणार आहे की ह्या 2 तारा ज्या बसवल्यात ना, हे जे झाडं आहेत ते झाडांच्या दोन्ही बाजूला 2 तारा बसवल्या आहे आणि 2 लाईन आहे बांबूच्या, बरोबर. म्हणजे अशी पद्धती आपण, म्हणजे हे दोन असे बांबू, याच्यामध्ये आडवा बांबू टाकला त्याला आधार देण्यासाठी आणि मग तारा आहे, असं आपलं हे स्ट्रक्चर आहे.
बरोबर.
पण 6च्या ऐवजी आपण काय करूया, 8 किंवा 9 फुटाचा बांबू तुम्ही वापरा किंवा 10 फुटाचा बांबू वापरला तरी चालणार आहे.
इथं सपोर्ट दिला ॲडव्हान्स.
ही जी लाईन आहे ना, एक लाईन काढूनच टाकायची आपल्याला ही पूर्ण.
बरोबर.
बांबू हा राहणार झाडाच्या सेंटरला.
सेंटरला.
बरोबर, सेंटरला सगळे बांबू राहणार, बरोबर. साधारणतः 15च फूट अंतर ठेवलं तरी चालणार आहे. बांबू स्ट्रॉंग घ्या आणि एकच लाईन म्हणजे त्या पूर्ण जो ही जी लाईन आहे ना, याच्या सेंटरला एक एक बांबू टाकायचे 15-15 फुटावरती, एकच तार ओढायची. आणि जसं टोमॅटोचं आपण करतो ना, फक्त बाहेर आलेले जे आहेत ना तेवढ्याच फक्त बांधायच्या वरच्या तारेला.
ओके.
बरोबर. म्हणजे जो 78,000चा जो खर्च आहे तो मला आणायचा आहे 40,000पर्यंत, बरोबर. ते मी करणार आहे, एकाच ऑलरेडी आपलं केलेलं आहे, बरोबर.
ते लावून.
वडनेरचे जे आहेत शेतकरी आपले भारत भाऊ पोरजे, त्यांचा केलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने खर्च कसा कमी होईल याच्याकडे माझं पूर्ण लक्ष असतं आणि ते मी स्वतःच्या याच्यात करतो आणि मग सगळ्यांना सांगत असतो आणि या सगळ्यांच्या प्रश्नांचे ते उत्तर आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचले. सर धन्यवाद.
एकदा एक बेडचं एक सांगा सर, बेड लोक ठेवत नाही.
हा, पुढच्या व्हिडिओमध्ये ना नक्की बेडची साईज किती असायला पाहिजे हे आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, पुढच्या प्रश्नाचं उत्तर. चालेल, धन्यवाद.